नमस्कार, आज आपण रेस्टॉरंट स्टाईल परफेक्ट चवीचा मेदूवडा आणि सांबार कसा बनवायचा ते बघणार आहोत. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने सुटसुटीत रेसिपी आहे. स्टेप बाय स्टेप पहिल्या प्रयत्नात परफेक्ट चवीचा मेदूवडा आणि सांबार. मेदूवडा बनवण्याची खास पद्धत मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. बाहेरून जितका कुरकुरीत तितकाच आतून एकदम सॉफ्ट, हलका फुलका आणि जाळीदार मेदूवडा. सोबतच आपण सांबार बनवणार आहोत. मेदूवडा आणि सांबार अप्रतिम कॉम्बिनेशन आहे. अगदी पहिल्या प्रयत्नात परफेक्ट चवीचा मेदूवडा आणि सांबार. चला तर वेळ न घालवता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी मेदूवडा बनवण्यासाठी इथं मी दोन वाटी उडदाची डाळ तीन तास पूर्वी भिजत ठेवली होती. इथे मी पॉलिश डाळ घेतलेली आहे. तीन तासांमध्ये उडदाची डाळ व्यवस्थित भिजून तयार होते. जास्त वेळ डाळ भिजत ठेवल्याने वडे कडक होतात, परफेक्ट टेक्स्चर त्याला येत नाही. त्यामुळे सर्वात महत्त्वाची टीप आहे, तीन तासच आपल्याला डाळ भिजत ठेवायची आहे. चला तर सांबार कसा बनवायचा ते बघूया. इथं मी अर्धी वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. जर तुम्हाला तुरीच्या डाळीचा त्रास होत असेल तर तुम्ही मुगाची डाळ सुद्धा घेऊ शकता किंवा मिक्स डाळीचा सुद्धा सांबार परफेक्ट लागतो. तर इथं मी अर्धी वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. इथे मी सर्व भाज्या व्यवस्थित स्वच्छ धुवून त्यानंतर कोरड्या करून आणि नंतरच कट करून घेतलेल्या आहेत. एक मध्यम आकाराचा बटाटा साल काढून कट करून घेतलेला आहे. दोन टोमॅटो कट करून घेतले. त्यानंतर एक मोठ्या आकाराचा कांदा कट करून घेतलेला आहे. दोन शेवग्याच्या शेंगा साल काढून कट करून घ्यायच्या आहेत. मोठ्या तुकड्यांमध्ये कट करून घ्यायच्या. त्यानंतर इथं मी एक वाटी फ्लावर बारीक कट करून घेतलेला आहे. आधी मी फ्लावर गरम पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकून पाच मिनिट व्यवस्थित भिजवून घेतला. काही अळ्या असतील तर त्या निघून जातील. त्यानंतर दोन वाटी इथं मी लाल भोपळा घेतलेला आहे. आम्ही याला गंगाफळ म्हणतो, तुम्ही काय म्हणता कमेंट करून नक्की सांगा. पाठीचा भाग आपल्याला काढून त्यानंतर कट करून घ्यायचा आहे. बारीक चिरलेला कोथिंबीर घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता इथं मी भाज्यांचं प्रमाण जास्त आणि डाळीचं प्रमाण कमी घेतलेलं आहे. डाळ आणि सर्व भाज्या आपण कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. त्यासाठी कुकरमध्ये डाळ घालून दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. कट केलेल्या सर्व भाज्या आपण डाळीमध्ये घालूया. इथे मी शेवग्याच्या शेंगा सर्व भाज्यांसोबत शिजवून घेणार आहे. तुम्ही वेगळ्या सुद्धा शिजवून घेऊ शकता. सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर दोन ग्लास पाणी, चवीनुसार मीठ, थोडंसं जिरं, हळद आणि थोडंसं तेल घालायचं आहे. सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही भाज्यांचं प्रमाण आवडीनुसार कमी अधिक करू शकता. त्यानंतर झाकण लावायचं आहे आणि मीडियम फ्लेमवर चार शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहे. चार शिट्ट्यांमध्ये भाज्या आणि डाळ व्यवस्थित शिजून तयार होते. डाळ शिजते तोपर्यंत आपण सिंपल वाटण तयार करून घेऊया. तर इथं मी अर्धा इंच अद्रक साल काढून बारीक कट करून घेतला. त्यानंतर पाव चमचा जिरे, चार ते पाच लसूण पाकळ्या, थोडंसं पाणी घालायचं आहे. एक चमचा पाणी घालायचं आहे. त्यानंतर कोथिंबीरीच्या कोवळ्या काड्या घालणार आहे. कोथिंबीर काड्या घातल्यामुळे या वाटणाला चव अप्रतिम येते.
हे वाटण आपल्याला सांबार बनवण्यासाठी लागणार आहे. त्यानंतर इथं मी एक कांदा स्लाइसमध्ये कट करून घेतला, बारीक चिरलेला कोथिंबीर. इथे आपली सांबार बनवण्यासाठी पूर्वतयारी झालेली आहे. चला तर मेदूवडा बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. इथं मी उडदाची डाळ तीन तास आधी भिजत ठेवली होती. तीन तासाच्या वर आपल्याला डाळ अजिबात भिजत ठेवायची नाही, नाहीतर वडे कडक येतात, परफेक्ट क्रिस्पी वडा तयार होत नाही. ही टीप सर्वात महत्त्वाची आहे, लक्षात ठेवा. आता दोन बॅचमध्ये आपल्याला डाळ मिक्सरमध्ये व्यवस्थित वाटून घ्यायची आहे. सुरुवातीला आपल्याला डाळ न पाणी घालता वाटून घ्यायची आहे. दोन बॅचमध्ये आपण डाळ वाटून घेणार आहोत. त्यानंतर यामध्ये पाव चमचा जिरे, चार लसूण पाकळ्या, त्यानंतर एक हिरवी मिरची यामध्ये घालणार आहे. हातानेच तुकडे करून आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. हिरव्या मिरचीचं प्रमाण चवीनुसार कमी अधिक करू शकता. उडदाची डाळ वाटायला बराच वेळ लागतो. डाळ व्यवस्थित वाटल्या जावी त्यासाठी यामध्ये आपण ज्या पाण्यामध्ये डाळ भिजत ठेवली होती त्याच पाण्याचा वापर करायचा आहे. इथं मी दीड चमचा पाणी घालणार आहे. अगदी कमीत कमी पाण्याचा वापर करून आपल्याला व्यवस्थित डाळ वाटून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता पहिल्या बॅचला मी दीड चमचा पाणी घातलेलं आहे. अगदी मऊसूद लोण्यासारखं आपलं वड्याचं बॅटर तयार झालेलं आहे. अगदी याच कन्सिस्टन्सीचं बॅटर आपल्याला तयार करायचं आहे. एका मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला हे बॅटर काढायचं आहे. आपल्याला हे बॅटर नंतर फेटायचं आहे, त्यामुळे घेतानाच आपल्याला मोठं भांडं घ्यायचं आहे. कुकरला शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण दुसरी बॅचसुद्धा वाटून घेणार आहोत. इथं आपली दुसरी बॅच वाटून झालेली आहे. सुरुवातीला मी दीड चमचा आणि दुसऱ्या बॅचला मी एक चमचा पाणी घातलेला आहे. अगदी कमीत कमी पाण्याचा वापर करून मी हे बॅटर तयार केलेलं आहे. आता हे बॅटर आपण साईडला ठेवून देऊया. यामध्ये मी मीठ घातलेलं नाही. जेव्हा आपण वडे तळायला घेऊ तेव्हाच मीठ ॲड करायचं आहे. कुकरला मीडियम फ्लेमवर मी चार शिट्ट्या काढून घेतल्या. कुकर पूर्णपणे थंड झाल्यावर आपण कुकर उघडून बघूया. परफेक्ट डाळ आणि भाज्या शिजलेल्या आहे. यामध्ये आपण शेवग्याच्या शेंगा घातल्या होत्या, ते आता साईडला ठेवून देऊया. जेव्हा आपण सांबार तयार करू तेव्हा ते आपण सांबारमध्ये ॲड करणार आहोत. व्यवस्थित रवीने आपल्याला सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजेच हाटून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी दोन ग्लास पाणी घालून पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता इथं डाळ आणि भाज्या एकजीव झालेल्या आहेत. यामध्ये आपण डाळीचं प्रमाण कमी आणि भाज्यांचं प्रमाण जास्त घेतलेलं आहे. अतिशय पौष्टिक, पचायला हलका हा सांबार बनवून तयार होतो. चला तर पटकन आपण सांबारला फोडणी द्यायला सुरुवात करूया. पॅनमध्ये मी दोन टेबलस्पून तेल घातलेलं आहे. तेल कडकडीत गरम झालं की मस्त जिरं मोहरीची आपल्याला फोडणी द्यायची आहे. त्यानंतर कढीपत्ता घातलेला आहे. जेव्हा आपण सांबारला फोडणी देतो तेव्हा कढीपत्ता आवर्जून घाला. कढीपत्त्यामुळे अप्रतिम चव येते. त्यानंतर स्लाइसमध्ये कांदा आपण कट करून घेतला तो घालायचा आहे. बारीक चिरलेला कोथिंबीर घालून एक ते दोन मिनिट व्यवस्थित कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये तयार केलेलं आपण वाटण घालूया. वाटण घातल्यानंतर दोन ते तीन मिनिट आपण व्यवस्थित परतून घेणार आहोत. जोपर्यंत अद्रक लसूणचा कच्चटपणा जात नाही तोपर्यंत आपल्याला व्यवस्थित सर्व साहित्य परतून घ्यायचं आहे. डाळ शिजवताना आपण कांदा घातलेला आहे. फोडणीमध्ये सुद्धा आपल्याला छोटा कांदा आवर्जून घालायचा आहे. सांबारला चव अप्रतिम येते. त्यानंतर यामध्ये मी एक चमचा धने पावडर, थोडीशी हळद, एक चमचा लाल मिरची पावडर, त्यानंतर दोन चमचे मी सांबार मसाला घेतलेला आहे. तर इथं मी एव्हरेस्टचा सांबार मसाला घातलेला आहे. जो मसाला तुमच्याकडे अवेलेबल असेल तो तुम्ही यामध्ये घालू शकता. त्यानंतर पाव चमचा मी काश्मीरी रेड चिली पावडर घातलेली आहे. सांबारला रंग छान येण्यासाठी व्यवस्थित सर्व साहित्य आपल्याला परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लो केलेली आहे. पावडर मसाले ॲड केल्यानंतर ते जळू नये याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये मी थोडासा हिंग घालणार आहे. हिंग घातल्यामुळे सांबार पचायला हलका आणि चवीला अप्रतिम होतो. त्यानंतर शिजवलेल्या भाज्या आणि डाळीचं पाणी यामध्ये घालायचं आहे. पुन्हा दोन ते तीन मिनिट आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. मसाल्यांना छान तेल सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये मी दोन चमचे चिरलेला गूळ घालणार आहे. त्यानंतर चिंचेचं पाणी घालायचं आहे. चिंच मी अर्ध्या तासापूर्वी गरम पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. गूळ आणि चिंचेचं पाणी अशा पद्धतीने मसाल्यांमध्ये व्यवस्थित परतून घेतल्यामुळे सांबारला चव आणि रंग अप्रतिम येतो. नक्की ट्राय करा. वेगळ्या पद्धतीने आपण सांबार बनवलेला आहे. त्यानंतर बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा आहे. परतून घेतलेला मसाला आपल्याला डाळीच्या मिश्रणामध्ये घालायचा आहे. माझ्या लहान मुलीला सांबार काढायचा होता, तर त्यासाठी मी थोडंसं डाळीचं मिश्रण आणि मसाला काढून घेणार आहे. त्यानंतर यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड करून सांबार व्यवस्थित उकळून घेणार आहे. त्यानंतर मसाला आपल्याला कुकरमध्ये घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण पाणी ॲड करूया. तुम्हाला कसा सांबार हवा आहे, घट्ट किंवा पातळ, अंदाज घेऊन आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. शक्यतो गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवूया आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला सांबार मस्त शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता रंग किती सुंदर आलेला आहे. नक्की ट्राय करा. नेहमीपेक्षा वेगळ्या पद्धतीने सांबार केलेला आहे. साहित्य तेच आहे पण बनवण्याची पद्धत जरा वेगळी आहे. सांबार उकळतोय तोपर्यंत आपण वडे तळायला सुरुवात करूया. बॅटर आपण आधीच तयार करून ठेवलं होतं. बॅटरमध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर चिमूटभर यामध्ये मी खाण्याचा सोडा घालणार आहे. जर तुम्हाला खाण्याचा सोडा घालायचा नसेल तर तुम्ही एक चमचा कडकडीत गरम तेल यामध्ये घालू शकता. आपल्याला मिश्रण व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. सुरुवातीला हे मिश्रण घट्ट असल्यामुळे हात अवघडून येतो, हात दुखायला लागतो. एखाद्या चमच्याच्या मदतीने आपल्याला हे मिश्रण फेटून घ्यायचं आहे. एका हाताने भांडं अशा पद्धतीने पकडायचं आहे आणि दुसऱ्या हाताने मिश्रण आपल्याला फेटून घ्यायचं आहे. विस्करच्या मदतीने मी मिश्रण फेटून घेणार आहे. तुम्ही बघू शकता आधीपेक्षा मिश्रणाचा रंग थोडासा लाईट झालेला आहे आणि मिश्रणसुद्धा थोडं हलकं फुलकं झालेलं आहे. जितकं व्यवस्थित तुम्ही मिश्रण फेटून घेणार तितकेच परफेक्ट आपले मेदूवडे तयार होतात. छान जाळीदार, बाहेरून एकदम कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट. सुरुवातीपासून ते आतापर्यंत बरोबर सात ते आठ मिनिट झालेले आहे. मी मिश्रण व्यवस्थित फेटून घेतलं.
त्यानंतर एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि मिश्रणाचा गोळा टाकायचा आहे. जर मिश्रणाचा गोळा पाण्यावर तरंगला की समजायचं की आपलं मेदूवड्याचं बॅटर तयार झालेलं आहे आणि जर तळाशी गेला तर पुन्हा एक ते दोन मिनिट व्यवस्थित फेटून घ्यायचं. तुम्ही बघू शकता गोळा छान पाण्यावर तरंगलेला आहे, म्हणजेच आपलं बॅटर व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता वडे कसे तयार करायचे, दोन्हीही हात आपल्याला पाण्यामध्ये व्यवस्थित बुडवून घ्यायचे आहेत. त्यानंतर मिश्रणाचा गोळा घ्यायचा आहे, हातावर छान त्याला अशा पद्धतीने खेळवायचं आहे, म्हणजेच गोलाकार द्यायचा आहे. त्यानंतर दुसऱ्या हातावर आपल्याला मिश्रणाचा गोळा ठेवायचा आहे, त्याला शेप देण्याची गरज नाही, बरोबर त्याला शेप येतो. त्यानंतर बोटाने मधोमध छिद्र करून घ्यायचं आहे. इथे आपलं मेदू वड्याचं बॅटर तयार झालेलं आहे. छान हलकं फुलकं आणि एकदम सॉफ्ट आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे, बघू शकता. चला तर पटकन वडे तळायला सुरुवात करूया. आधी दाखवल्याप्रमाणे पाण्यामध्ये हात बुडवायचा, त्यानंतर मिश्रणाचा गोळा घ्यायचा, छान गोलाकार त्याला द्यायचा आणि दुसऱ्या हातावर आपल्याला गोळा घ्यायचा आहे. त्यानंतर हाताने आपल्याला बरोबर मधोमध छिद्र करायचं आहे. अशाच पद्धतीने आपल्याला वडे तयार करून घ्यायचे आहे. वाटीवर सुद्धा तुम्ही वडा तयार करू शकता आणि चहा गाळायची जी चाळणी असते त्यावर सुद्धा तुम्ही वडे तयार करू शकता. जी पद्धत तुम्हाला योग्य आणि सोपी वाटत असेल त्या पद्धतीने तुम्हाला वडे तयार करून घ्यायचे आहे. याआधी सुद्धा मी उडीद वड्यांची रेसिपी शेअर केलेली आहे, त्यामध्ये दोन्ही तिन्ही पद्धती मी दाखवलेल्या आहे. लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की चेक करा. हलक्या हाताने आपल्याला वडे तेलात सोडायचे आहे. तेलात सोडताना काळजी घ्यायची आहे, हातावर अजिबात वाफ यायला नको. त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला वड्यांवर तेल सोडायचं आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही वड्यांवर तेल सोडलं तर उलटताना ते कढईला चिकटणार नाही आणि एकसारख्या रंगावर आपले वडे तळून तयार होतात. तुम्ही बघू शकता आहे त्यापेक्षा दुप्पट आपले वडे फुलून तयार झालेले आहेत आणि मस्त तेलावर तरंगतायत. इथे आपली पहिली वड्यांची बॅच तळून तयार झालेली आहे. रंग तुम्ही बघू शकता अप्रतिम आलेला आहे. हे वडे अजिबात तेलकट होत नाही. अशाच पद्धतीने मी सर्व वडे व्यवस्थित तळून घेणार आहे. हाताला पाणी लावल्यामुळे मिश्रण हे हाताला चिकटत नाही. वडा तेलात सोडल्यावर लगेच त्याला उलटण्याची घाई करायची नाही, नाहीतर वडा हा फुटतो आणि कढईला सुद्धा चिकटतो. त्यानंतर त्याला व्यवस्थित सेट होऊ द्यायचा आणि नंतर आपल्याला दोन्ही साईडने व्यवस्थित एकसारख्या रंगावर तळून घ्यायचा आहे. तुम्ही रंग बघू शकता आणि वड्यांची साईजसुद्धा बघू शकता. अगदी स्टेप बाय स्टेप साध्या आणि सोप्या पद्धतीने इथं आपण मेदूवडा आणि सांबार रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. अगदी पहिल्या प्रयत्नात जबरदस्त चवीचा सांबार आणि मेदूवडा तुम्ही घरच्या घरी कमी साहित्यामध्ये, कमी वेळामध्ये आणि शिवाय कमी खर्चामध्ये बनवून तयार करू शकता. टिश्यू पेपरवर आपण वडे काढून घेऊया. एक्स्ट्राचं जे तेल असतं ते निघून जातं. इथं मी सर्व वडे व्यवस्थित तळून घेतले. त्यानंतर सांबारला मस्त उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. रंग, टेक्स्चर अप्रतिम आलेला आहे, चवीला सुद्धा जबरदस्त झालेला आहे. गॅस बंद करूया. चला तर पटकन गरमागरम मेदूवडा आणि सांबार सर्व करूया. सर्वात आधी मी तुम्हाला वडा दाखवते. बाहेरून जितका कुरकुरीत तितकाच आतून एकदम सॉफ्ट आणि जाळीदार हा वडा बनून तयार होतो.
तुम्ही बघू शकता अगदी हलका फुलका आणि अजिबात तेलकट न झालेला मेदूवडा आपण तयार केलेला आहे. मी सांगितलेल्या सर्व टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर तुम्ही सुद्धा घरच्या घरी परफेक्ट चवीचा मेदूवडा आणि सांबार तयार करू शकता. चला तर गरमागरम मेदूवडा आणि सांबार सर्व करूया. कुरकुरीत मेदूवडा आणि गरमागरम सांबार चवीला अप्रतिम झालेला आहे. टेक्स्चर तुम्ही बघू शकता. पावसाळा सुरू झालेला आहे, गरमागरम चमचमीत काहीतरी खायची इच्छा होते तर तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी Yogita's Kitchen Storyला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. भेटूया अशाच मस्त नवनवीन रेसिपीसोबत.